यशवंतराव चव्हाण maharashtra मुक्त विद्यापीठ नाशिक अमरावती स्थित विभागीय केंद्र आणि युवा शक्ती फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने अमरावती स्थित नवसारी वलगाव मार्ग परिसर समीप विभागीय केंद्र अमरावती येथे मंगळवार दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. विद्यापीठात दहावी बारावी शिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थी तसेच पदवी, पदविका व व्यावसायिक शिक्षणक्रम शिकणारे लाखो विद्यार्थी तसेच शिक्षण घेत असलेले बाह्य रोजगार युवक यांना रोजगार संधी उपलब्ध करून देणं ही एक आगामी काळाची गरज लक्षात घेऊन वाय सी एम चे कुलगुरू डॉक्टर संजीव सोनवणे यांच्या नाविन्यपूर्ण संकल्पनेतून व मार्गदर्शनात ग्रामीण विकास व उद्योजकता विद्याशाखेचे प्रभारी संचालक डॉक्टर कैलास मोरे यांच्या यासोबतच पुणे स्थित वाय एस एफचे संचालक डॉक्टर सतीश पवार यांच्या सहकार्याने अमरावती स्थित वाय सी एम यूच्या अमरावती स्थित विभागीय केंद्रावर सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत या रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. सदर मेळाव्यात महाराष्ट्रातील वीस पेक्षा अधिक नामांकित आंतरराष्ट्रीय कंपन्यांमध्ये दोन हजार पेक्षा अधिक रिक्त पदे उपलब्धतेनुसार पात्रतानिहाय इच्छुक उमेदवारांना संधी लाभणार आहे. याकरिता शैक्षणिक पात्रता अशी की सर्व शाखेतील पदवीधर, दहावी व बारावी उत्तीर्ण किंवा अनुत्तीर्ण, I T I सर्व ट्रेड, डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल व मेकॅनिकल, अभियांत्रिकीच्या सर्व विद्याशाखेचे विद्यार्थी, C N C operator, C I P E T आदी इच्छुक विद्यार्थी या रोजगार मेळाव्यात सहभागी होऊ शकतात. याप्रमाणे माहिती प्रेषित करण्यात आली आहे. यासोबतच कंपनी सुविधा अंतर्गत विद्यावेतन पंधरा ते तीस हजार, वयोमर्यादा अठरा ते पस्तीस, कंपनी सुविधा जेवण, चहा, नाश्ता आणि बस सुविधा यासोबतच आठ तास ड्युटी, ओव्हरटाईम लागू आदी बाबी स्पष्ट करण्यात आल्या आहेत. युवा शक्ती फाउंडेशन ही संस्था मागील दशकापासून भारतीय युवकांच्या कौशल्य विकास, शिक्षण, समुपदेशन, प्रशिक्षण आणि ऑन जॉब ट्रेनिंग अर्थातच ओ जी टी क्षेत्रात कार्यरत असलेली एक अग्रगण्य संघटना म्हणून ओळखल्या जाते. वाय एस एफचे कामकाज संपूर्ण भारतभर पसरले असून युवकांना औद्योगिक क्षेत्रातील रोजगारक्षम बनविण्यासाठी ही संस्था सातत्याने कार्यरत आहे. या संस्थेद्वारे प्राधान्याने ऑटोमोबाईल, मॅन्युफॅक्चरिंग, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स उद्योग, इंजिनिअरिंग, टूल रूम, फार्मा व केमिकल उद्योग, फूड प्रोसेसिंग व packaging, foundry, forging, fabrication, logistics, warehousing, supply chain, plastic, rubber, textile उद्योग हे राज्यातील सर्व एम I D C कार्यक्षेत्रात उपलब्ध आहेत. हा संयुक्त उपक्रम राज्यातील हजारो विद्यार्थ्यांना रोजगारक्षम कौशल्ये, उद्योग अनुभव आणि करिअर संधी उपलब्ध करून देणारा प्रभावी उपक्रम आहे. सदर उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांकडून कुठल्याही प्रकारचे शुल्क आकारण्यात येणार नाही. अमरावती विभागातील सर्व अभ्यास केंद्रांवरील अठरा ते पस्तीस वयोगटातील ज्या विद्यार्थ्यांना या रोजगार मेळाव्यात सहभागी व्हायचे आहे त्यांनी अधिक माहितीसाठी वाय सी एम यूच्या अमरावती विभागीय केंद्र येथील नऊ सहा शून्य सात नऊ सहा पाच सात चार दोन तसेच नऊ पाच नऊ पाच एक नऊ सात शून्य नऊ नऊ सोबतच नऊ चार शून्य तीन सात सात चार पाच आठ एक या भ्रमणध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा अशी माहिती देताना यशवंतराव चव्हाण maharashtra मुक्त विद्यापीठ नाशिक विभागीय केंद्र अमरावती येथे वरिष्ठ शैक्षणिक सल्लागार म्हणून कार्यरत डॉक्टर जयवंत वळते यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
विभागीय केंद्र नाशिकद्वारा तसेच युवा शक्ती फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने अमरावती विभागातील बेरोजगार तरुणांसाठी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन दिनांक सत्तावीस जानेवारी सत सव्वीसला सकाळी दहा वाजता यशवंतराव चव्हाण maharashtra मुक्त विद्यापीठाच्या विभागीय केंद्रावर करण्यात आलेले आहे. हा रोजगार मेळावा प्रामुख्याने अमरावती विभागातील बेरोजगार तरुणांसाठी आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यात मुंबई, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, अहमदाबाद इत्यादी, नाशिक इत्यादी अनेक ठिकाणच्या महाराष्ट्रातील उद्योग क्षेत्रात काम करणाऱ्या कंपन्या या रोजगार मेळाव्यात सहभागी होणार आहेत, ते आपला सहभाग नोंदवणार आहेत. या याकरिता अमरावती विभागातील विवि कोणत्याही विद्याशाखेतील पदवीधर, इंजिनिअरिंग शाखेचा पदवीधर, I T I झालेला, तथापि बारा दहावी बारावी पास नापाससुद्धा विद्यार्थी याच्यामध्ये सहभाग आपला नोंदवू शकतो. या संधीचा फायदा घ्यावा असे आवाहन आमचे आदरणीय यशवंतराव चव्हाण maharashtra मुक्त विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर संजीव सोनवणे सर यांनी केलेलं आहे. या मेळाव्यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावे असे निवेदनसुद्धा मी या माध्यमातून आपणास करत आहे. या मेळाव्याकरता प्रामुख्याने जे वैशिष्ट्य आहेत या सहभागी होण्याकरता, तर अठरा ते पस्तीस या वयोगटातील तो विद्यार्थी असावा. त्याला जे विद्यावेतन दिले जाणार आहे ते पंधरा ते तीस हजार रुपयाच्या दरम्यान दिले जाणार आहे. नोकरी लागल्यानंतर कंपनीमध्ये त्याला भोजनाची सुविधा, चहा, नाश्ता आणि त्याच्या कंपनीपर्यंत बसेसची व्यवस्थासुद्धा त्याला दिली जाणार आहे. त्याची जी काही ड्युटीचा कालावधी आहे तो जास्तीत जास्त आठ तास आणि आठ तासापेक्षा जर जास्त त्याला काम करायचं असेल तर ओव्हर टाईमसुद्धा त्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. मी या निमित्ताने यशवंतराव चव्हाण maharashtra मुक्त विद्यापीठाचे आभार मानतो, माननीय कुलगुरूंचे आभार मानतो, कुलसचिवांचे आभार मानतो. त्यांनी या मेळाव्याकरिता या आमच्या विभागीय केंद्राची निवड केली आणि आम्हाला हे काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. निश्चितच हा मेळावा उत्तम पद्धतीने साजरा होईल अशी माझी अपेक्षा आहे.